भडगाव तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने भडगाव चाळीसगाव रोडवर रास्ता रोको करण्यात आला. येथील राष्ट्रीय महामार्गावर शेतकरी संघटनेच्या वतीने कापसाला 10,000 रुपये भाव मिळावा, अवैध धंदे बंद व्हावेत, शेतीला हमीभाव मिळून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे शासनाने वेळीच लक्ष देऊन ते सोडवाव्यात आदी मागण्यांसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने हे रास्ता रोको करण्यात आले. यावेळी विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी वाहने अडवून ठेवली होती. पोलिसांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला. काही वेळाने पोलिसांच्या मध्यस्थीने निवेदन देऊन शेतकऱ्यांनी हे आंदोलन थांबविले. लवकर या मागण्यांचा विचार न झाल्यास आगामी काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. तिसरी जी मागणी आहे, आमचे जे मुलं आहेत, जे आता जे शेतकरी आहेत ते वाममार्गाला लागत आहे, तर हे जे काही अवैध जे काही धंदे चालू आहेत जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, या संदर्भात पण ही एक आमची आवर्जून मागणी आहे की हे धंदे पण बंद झाले पाहिजे. त्याचसोबत कापसाच्या संदर्भातला जो विषय आहे, जे CCIचे जे केंद्र जे आहे ते बंद केलेले आहेत. आमची मागणी अशी की इथे तरी भडगावला CCIचे केंद्र चालू करण्यात यावे, अन्यथा हे आता रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू असंच या निमित्तानं सांगावं वाटतं. आणि विशेष करून हे जे आमच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. अद्यापर्यंत शासनाने याच्याकडे सकारात्मक दाखवलेली नव्हती आम्हाला, म्हणून हा शेवटचं टोकाचं पाऊल घ्यावं लागतंय, रास्ता रोको आंदोलन करावं लागतंय. परंतु हे करत असताना शेतकऱ्यांच्या जे काही अडीअडचणी आहेत ते शासन कुठल्याच स्तरावरती समजून घेत नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करू, परंतु
शेतकरी संघटनेच्या, महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या,
महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण. कापसाला 10,000 रुपये भाव, कापसाला 10,000 रुपये भाव, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
भडगाव तालुक्याला आपल्या भडगाव तालुक्याला खरेदी कापूस केंद्र दिलेच पाहिजे. आपल्या भडगाव तालुक्याला कापूस खरेदी केंद्र मिळालंच पाहिजे. कापसाला 10,000 रुपये भाव दिलाच पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, सातबारा उतारा कोरा करण्याबाबत केलाच पाहिजे. सोयाबीनला 10,000 रुपये भाव दिलाच पाहिजे. आणि रब्बी हंगामामध्ये जे ज्वारी, बाजरी, गहू वगैरे जे आहेत ते रब्बीच्या पिकांना 1/2/2025 पासून नाव नोंदणी केलीच पाहिजे. शेतकऱ्यांची मुलं चुकीच्या मार्गाने लागले असल्यामुळे अवैध धंदे बंद करण्यात यावे, केलेच पाहिजे. खरीप हंगाम सन 2023-24 चा पीक विमा मिळालाच पाहिजे. आणि शेत पाणंद रस्ते शासनाने मंजूर केले आहेत, परंतु तालुक्या लेव्हलवरती त्यांचे काम होत नाही, ते झालेच पाहिजे. शेतकऱ्यांना ह्या रस्त्यांची फार अडचण आहे, त्यामुळे तालुक्या लेव्हलवरती, ग्रामपंचायत लेव्हलवरती हे कामं होताना दिसत नाही. त्यासाठी शासनाने आपल्या ग्रामपंचायत लेव्हलला कळवण्यात यावे आणि त्यांना म्हणा चार काठी देऊ नये, रस्ते ताबडतोब केले पाहिजे, असे करावे. हे माझे दोन शब्द थांबवतो.
वर्गावर ज्यांची उपजीविका आहे ते सर्वच माझ्या बांधवांना मी विनंती करतो, या ठिकाणी जास्तीत जास्त आपण थांबायचंय. मित्र हो, आज महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली, संपूर्ण अधिकारी हे प्रेशरमध्ये आहेत, कारण अधिकाऱ्यांना निर्णय घेण्याचे अधिकार नाही. दुसरी गोष्ट, कापसाला उत्पन्नावर आधारित भाव मिळत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही. आज मका पहा, ज्वारी पहा, कुठले शेतीमाल पहा, त्यांना भाव नाही. आणि शेतीवर प्रक्रिया करणारे जे उद्योग आहेत ते देखील या ठिकाणी बंद पडलेले आहेत. उदाहरणार्थ सांगतो मी, साखर कारखाना आज तीन तीन मंत्री झालेत त्या मतदारसंघात, एकाच्या तोंडात साखर कारखाना चालू करण्याचं म्हणत नाही, त्याविषयी प्रयत्न केले जात नाही. अहो, तिथं कोणाचे पोरं होते? पाकिस्तानाचे पोरं होते का? तिथं ऊस कोणाचा जात होता? आपल्या शेतकऱ्यांचा ऊस जात होता. परंतु तरी देखील या महाराष्ट्र सरकारकडे आपल्या तिघाही मंत्र्यांनी विषय घेतलेला नाही. आज परिस्थिती अशी आहे, ग्रामीण भागात शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, शेतकरी उत्पन्न नाही, त्याच्यामुळे शेतकरी देखील म्हणतो की माझी मुलगी शेतकऱ्याला द्यायची नाही. आज शेतकऱ्यांच्या पोरांचं लग्न होत नाही का? शेतीमालाला भाव नाही, त्याच्यामुळे चांगलं जीवन ते जगू शकत नाही. त्याच्यामुळे आज पोरांचे लग्न होत नाही. कदाचित प्रत्येक शेतकऱ्याला एक एक मुलगा आहे आणि त्या मुलाचं जर लग्न झालं नाही तर भविष्यामध्ये शेतकरी जमाती संपणार आहे.
सरकार म्हणतो शेतकरी जोडधंदे करा, जोडधंदे करा, मेंढ्या पाळा, बकऱ्या पाळा, गाई पाळा, म्हशी पाळा. अरे बाबा, तुम्ही पाळून पाहा ना. 17 रुपये, 18 रुपये लिटर दूध, पशुखाद्याचे भाव गगनाला मिळतात. आज प्रत्येक शेतकरी पशुधन विकायला निघालेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला परवडत नाही, राहत नाही. तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय. आज शेतकऱ्यांच्या पोरांची इतकी वाईट परिस्थिती आली की दारूच्या आहारी गेले, मेंटॅलिटी त्यांची खतम झालेली आहे. आज 35-35, 40-40 वर्षाचे पोरं झालेत, त्यांचे लग्न देखील होत नाही. आता मी देखील शेतकरी, माझी मुलगी देऊ नाही शकत मी शेतकऱ्याच्या पोराला. का? मला माहिती आहे माझी अडचण काय, मी किती बरबाद झालोय. आज शेतीमालाला भाव राहिले असते, आमच्या पोरं चांगलं जीवन जगले असते, कदाचित आमच्या पोरांचे लग्न झाले असते. परंतु सरकारचं शेतकरी हा विषय नाही. ग्रामीण भागामध्ये मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, जवळजवळ बंद झालेल्या आहेत. याच्याकडे सरकार लक्ष द्यायला तयार नाही. आणि मी या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की शासनाने या बाबतीत लक्ष दिलं पाहिजे आणि आमच्या शेतीमालाला भाव दिला पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो. दोन शब्द संपवतो. जय जवान, जय किसान, इन्कलाब जिंदाबाद. आता तेवढे साहेब.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा.
नाव सांगा तुमचं.
मी कुणाल कोळी, मंडळ अधिकारी भडगाव.
नजीक घ्या, नजीक.
मी कुणाल कोळी, मंडळ अधिकारी भडगाव, प्रशासनामार्फत इथे निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित आहे. आजच्या संघटनेने जे निवेदन दिलेलं आहे, ज्या त्या रास्त मागण्या आपण प्रशासनामार्फत शासनापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत आणि ते शासनापर्यंत पोहोचवणार आहोत.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
भडगाव येथे रास्ता रोको आंदोलनामध्ये आम्ही ज्या शासनाकडे मागण्यांची पूर्तता करण्यासाठी जे निवेदन दिलेलं आहे, त्या संदर्भात त्यांनी सकारात्मकता दाखवलेली दिसते. परंतु आमच्या ज्या खास करून मागण्या आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा उतार हा कोरा झाला पाहिजे, ही पहिली आमची मागणी आहे. दुसरी जी मागणी आहे, कापसाला 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. तिसरी जी मागणी आहे, आमचे जे मुलं आहेत, जे आता जे शेतकरी आहेत, ते वाममार्गाला लागत आहे, तर हे जे काय अवैध जे काही धंदे चालू आहेत जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, या संदर्भात पण ही एक आमची आवर्जून मागणी आहे की हे धंदे पण बंद झाले पाहिजे. त्याचसोबत कापसाच्या संदर्भातला जो विषय आहे, जे CCIचे जे केंद्र जे आहे ते बंद केलेले आहेत. आमची मागणी अशी आहे की इथे तरी भडगावला CCIचे केंद्र चालू करण्यात यावे, अन्यथा हे आता रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू, असंच या निमित्तानं सांगावं वाटतं.